वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, माझे नाव अद्विता अमोल कायंदे. मी कामोठेत उपस्थित असलेली लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल शाळेत इयत्ता 6वी अ मध्ये शिकते. आज मी आपणास रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक यातील तिसऱ्या क्रमांकावर असलेला श्लोक सादर करते. प्रभाती मनी राम चिंतित जावे, पुढे वैखरी राम आदी वदावे. सदाचार हा थोर सोडून येतो, जगी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. प्रभाती म्हणजे सकाळ, चिंतणे म्हणजे स्मरण करणे, वैखरी म्हणजे वाणी आणि सदाचार म्हणजे चांगली वागणूक. या श्लोकात रामदास स्वामींनी आपल्याला हे सांगितले आहे की प्रत्येकाने उठल्यावर सर्वात पहिले रामाचे स्मरण करावे व आपल्या घरात असलेल्या देवांना नमस्कार करावा. घरात असलेल्या रामाच्या मूर्तीला नमस्कार करायचे विसरायचे नाही व आपल्या मनात नेहमी चांगले विचार ठेवावे. ज्याच्या मनात चांगले विचार असतात त्याच्या डोक्यावर नेहमी देवाचा हात असतो. तो व्यक्ती या जगातला सर्वात धन्य व्यक्ती असतो. धन्यवाद.